इयत्ता नववी, विषय विज्ञान आणि तंत्रज्ञान, भाग 2, प्रकरण 17वे, जैवतंत्रज्ञानाची ओळख. विद्यार्थी मित्रांनो, आपण ऊतीबद्दल माहिती घेऊया. बघा, अमिबासारख्या एकपेशीय सजीवांमध्ये आवश्यक ती सर्व कार्ये त्याच पेशीतील अंगके पार पाडतात, पण बहुसंख्य सजीव हे बहुपेशीय आहेत. मग त्यांच्या शरीरातील विविध कार्ये कशी पार पडतात बरं? शरीरातील विविध कार्ये पार पाडण्यासाठी शरीरातील पेशींचे गट एकत्र येत असतात. बघा, पुस्तकांमध्ये ज्याप्रमाणे अक्षरांपासून शब्द तयार होतात, शब्दांनी वाक्य तयार होते आणि वाक्यांनी एखादा पाठ किंवा धडा किंवा प्रकरण तयार होते, त्याचप्रमाणे सजीवांच्या शरीरांचे संघटनही एका विशिष्ट क्रमाने होते. यापैकी पेशी व तिची अंगके यांची ओळख तुम्ही आधीच करून घेतलेली आहे. शरीराचे विशिष्ट कार्य करण्यासाठी एकत्र आलेल्या एकसारख्या पेशींच्या समूहाला ऊती असे म्हणतात. बहुपेशीय सजीवांच्या शरीरात लाखो पेशी असतात. या पेशींची गटागटात विभागणी झालेली असून प्रत्येक गट एखादे विशिष्ट कार्य करतो. उदाहरणार्थ, आपल्या शरीरातील स्नायूंच्या आकुंचन आणि शिथिलीकरणामुळे आपण हालचाली करू शकतो. तर वनस्पतींमधील संवहनी ऊती पाणी व अन्नाचे वहन शरीराच्या सर्व भागांपर्यंत करतात. पेशींची वैशिष्ट्यपूर्ण रचना व त्यांच्या कामांची विभागणी झाल्याने शरीरातील सर्व कामे सर्वोच्च क्षमतेने होत असतात. आपण ऊतींचे प्रकार बघूया. ऊतींचे दोन प्रकार पडतात, सरल ऊती आणि जटिल ऊती. सरल ऊती म्हणजे काय? एकाच प्रकारच्या पेशींनी बनलेल्या ऊती असतात, त्यांना सरल ऊती असे म्हणतात. उदाहरणार्थ, प्राण्यांमधील अभिस्तर ऊती आणि वनस्पतींमधील मूल ऊती यांचा अभ्यास आपण करणार आहोत. जटिल ऊती एकापेक्षा अधिक प्रकारच्या पेशींनी बनलेल्या असतात. उदाहरणार्थ, प्राण्यांचे रक्त, वनस्पतीतील जलवाहिन्या आणि रसवाहिन्या. वनस्पती व प्राणी यांची शरीररचना व कार्ये सारखीच आहेत का? या प्रश्नाचं उत्तर आपण बघूया. वनस्पती स्थिर असल्याने त्यांच्या बहुतेक ऊती या आधार देणारे असतात. काही ऊतींमध्ये मृत पेशी असतात व त्यांना जास्त देखभालीची गरज नसते. वनस्पतींची वाढ त्यांच्या शरीराच्या ठराविक ठिकाणीच होते, जिथे विभाजक ऊती असतात. प्राण्यांना अन्न, निवारा व जोडीदार शोधण्यासाठी सतत हालचाल किंवा स्थलांतर करावे लागत असल्याने त्यांची ऊर्जेची गरज जास्त असते आणि त्यांच्या बहुतांश ऊती जिवंत पेशीपासून तयार झालेल्या असतात. प्राण्यांची वाढ सर्व शरीरभर एकसमान होते व त्यांच्यात विभाजक आणि अविभाजक ऊती असे भाग नसतात. म्हणजेच वनस्पती व प्राणी यांच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या ऊती कार्यरत असतात. यांचा आपण अभ्यास करूया. आपण बघूया प्राणी ऊती. प्राण्यांच्या शरीरात अनेक अवयव एकत्र येऊन कार्य करत असतात. उदाहरणार्थ फुफ्फुसे, श्वसननलिका असे अवयव काही विशिष्ट स्नायूंच्या आकुंचन व शिथिलीकरणामुळे श्वसनाचे कार्य पार पडत असतात. विविध प्रकारच्या ऊती अवयवांमध्ये विविध प्रकारचे कार्य करत असतात. या कार्यांनुसार ऊतीचे वेगवेगळ्या प्रकारात वर्गीकरण केलेले आहे. प्राणी ऊतींचे अभिस्तर ऊती, संयोजी ऊती, स्नायू ऊती व चेता ऊती हे प्रमुख चार प्रकार आहेत. प्राणी ऊतींचे प्रकार लक्षात ठेवायचे आहे. अभिस्तर ऊती, संयोजी ऊती, स्नायू ऊती व चेता ऊती हे प्रमुख चार प्रकार. अभिस्तर ऊती. प्राण्यांच्या शरीरातील संरक्षक आवरणांना अभिस्तर ऊती असे म्हणतात. या ऊतींच्या पेशी एकमेकींना घट्ट चिकटलेल्या व अखंड थरांच्या स्वरूपात आढळतात. शरीरात प्रवेश करू पाहणाऱ्या कोणत्याही पदार्थाला आधी अभिस्तर ऊतींचा सामना करावा लागतो. अभिस्तर ऊतीतील पेशी त्यांच्या खाली असलेल्या इतर ऊतींच्या पेशींपासून तंतुमय पटलाने वेगवेगळ्या झालेल्या असतात. त्वचा, तोंडाचे आतील स्तर, रक्तवाहिन्यांचे स्तर, फुफ्फुसातील वायुकोशाचा स्तर इत्यादी अभिस्तर ऊतींपासून बनलेले असतात. अभिस्तर ऊतींचे आपण प्रकार बघूया. त्या कुठे आढळतात, त्यांचं स्वरूप कसं असतं आणि त्यांचं कार्य बघूया आपण. पहिलं आहे सरल पट्टकी अभिस्तर. या पद्धतीने या ऊती असतात. या ऊती तोंड, अन्ननलिका, रक्तवाहिन्या, फुफ्फुसातील वायुकोश यांची आतील बाजू यामध्ये आढळतात. त्या पातळ, बारीक, चपट्या पेशींचे अर्धपार पटल अस्तर असलेल्या असतात आणि त्यांचं कार्य आहे ठराविक पदार्थांचे वहन करणे. दुसरा अभिस्तर ऊतींचा प्रकार आहे स्तरित पट्टकी अभिस्तर. या ठिकाणी एकावर एक असे स्तर इथे आहेत म्हणून याला काय म्हटलेलं आहे? स्तरित पट्टिकी अभिस्तर. या त्वचेच्या बाह्य स्तरामध्ये आढळतात. या पेशींचे स्वरूप पेशींचे एकावर एक असे अनेक थर असतात आणि यांचं कार्य आहे अवयवांची झीज रोखणे आणि संरक्षण करणे.
तिसरा प्रकार आहे ग्रंथिल अभिस्तर. बघा, या पद्धतीने ह्या ऊती आहेत. त्वचेचे आतील स्तर यामध्ये ते आढळतात. त्यांचं स्वरूप पेशींमध्ये स्रावक पदार्थाने भरलेल्या पुटिका असतात आणि त्यांचं कार्य आहे घाम, तेल, श्लेष्मल किंवा इतर स्रावांचं स्रवण करणे. पुढचा प्रकार आहे स्तंभीय अभिस्तर ऊती. बघा, ह्या उभ्या स्तंभाप्रमाणे दिसतात म्हणून स्तंभीय अभिस्तर ऊती. या कुठे आढळतात तर आतड्याचा किंवा अन्नमार्गाचा आतील स्तर. यांचं स्वरूप खांबासारख्या या उभट पेशींनी बनलेल्या असतात. शोषणाचे कार्य चालणाऱ्या ठिकाणी वरच्या भागात या पेशींच्या घड्या असतात आणि त्यांचं कार्य आहे पाचक रसाचं स्रवण करणे आणि पोषण द्रव्यांचं शोषण करणे. पुढचा प्रकार आहे रोमक पेशी. श्वसन मार्गाच्या आतील बाजूला ह्या पेशी असतात. त्यांचं स्वरूप आहे या पेशींना केसांसारखी रोमके असतात आणि त्यांचं कार्य आहे श्लेष्मल द्रव्य व हवा पुढे ढकलून श्वसन मार्ग मोकळा करणे. आणि शेवटचा प्रकार आहे घनाभरूप अभिस्तर ऊती. बघा, इथे घनाप्रमाणे यांची रचना आहे म्हणून घनाभरूप अभिस्तर. या कुठे आढळतात तर वृक्कनलिका आणि लाळ ग्रंथीमध्ये आढळतात. त्यांचं स्वरूप आहे घनाकृती पेशी असतात आणि त्यांचं कार्य मूत्रातील उपयुक्त घटक शोषणे आणि लाळ स्रवणे. या पद्धतीने या अभिस्तर ऊती आहेत. पुढचा ऊतींचा प्रकार आहे संयोजी ऊती. शरीराचे वेगवेगळे भाग एकमेकांना जोडणाऱ्या ऊती म्हणजे संयोजी ऊती होय. या ऊतीतील पेशींची रचना सैलसर असून त्यातील मोकळ्या जागेत आधारक असते. हे आधारक घनरूप, जेलीसदृश किंवा पाण्यासारखे द्रवरूप असतात. आपण संयोजी ऊतींचे प्रकार बघूया. पहिली संयोजी ऊती आहेत रक्त. बघा, आकृतीमध्ये इथे आपल्याला वेगवेगळ्या पेशी दाखवलेल्या आहेत. या बंदिस्त अभिसरण संस्थेमध्ये असतात. म्हणजे पूर्ण आपली जी रक्ताभिसरण संस्था आहे त्यामध्ये हे रक्त असतं आणि त्या काय आहे संयोजी ऊती. त्यांचं स्वरूप रक्तद्रवामध्ये लोहित रक्तकणिका, त्यालाच आपण तांबड्या पेशी म्हणतो, श्वेत रक्तकणिका म्हणजेच पांढऱ्या पेशी आणि रक्तबिंबिका या तीन प्रकारच्या पेशींनी बनलेले असतात. तसेच द्रवरूप आधारक असते त्यांच्यामध्ये. त्यांचं कार्य आहे ऑक्सिजन, पोषक द्रव्ये, संप्रेरके व उत्सर्जित पदार्थांचे वहन करणे.
दुसरी संयोजी ऊती आहे लसिका. शरीरातील पेशींच्या सभोवताली या लसिका ऊती असतात. स्वरूप त्यांचं बघायचं आहे. रक्तकेशिकातून पाझरणारा द्रव यामध्ये श्वेत रक्तकणिका व द्रवरूप आधारक असते. त्यांचं कार्य रोगांच्या संक्रमणापासून शरीराचं संरक्षण करणे. पुढचा संयोजी ऊतीचा प्रकार आहे विरल ऊती. या ऊती त्वचा व स्नायूंच्या दरम्यान आणि रक्तवाहिन्यांच्या आजूबाजूला असतात. त्यांचं स्वरूप विविध प्रकारच्या सैलसर पेशी यामध्ये असतात आणि जेलीसारखे आधारक असते आणि या पेशी ज्या आहेत त्या लवचिक तंतूप्रमाणे असतात. त्यांचं कार्य आहे आंतरिंद्रियांना आधार देणे. पुढचा संयोजी ऊतीचा प्रकार आहे चरबीयुक्त ऊती. या त्वचेखाली आणि अंतर्गत अवयवांच्या आजूबाजूला असतात. त्या मेदपिंडाने भरलेल्या पेशी असतात आणि जेलीसारखा आधारक त्यांच्यामध्ये असतो. त्यांचं कार्य उष्णतारोधन, ऊर्जा पुरवणे, स्निग्ध पदार्थ साठवून ठेवणे. पुढचा संयोजी ऊतीचा प्रकार आहे कास्ती किंवा कुर्चा. या नाक, कान, स्वरयंत्र आणि श्वसन नलिका यामध्ये आढळतात. यांचे स्वरूप यातील पेशी ह्या तंतुमय असतात आणि लवचिक जेलीसारखा आधारक असतो. त्यांचं कार्य हाडांचे पृष्ठभाग गुळगुळीत करणे आणि अवयवांना आकार व आधार देणे. पुढची संयोजी ऊती आहे अस्थि म्हणजेच हाडे. संपूर्ण शरीरभर विशिष्ट रचनेमध्ये या ऊती असतात. त्यांचं स्वरूप कॅल्शियम फॉस्फेटपासून बनलेला घनरूप आधारक व त्यात अस्थिपेशी, त्यालाच ऑस्टिओसाइड्स नावाच्या पेशी ज्या असतात त्या रुतलेल्या असतात त्यामध्ये. त्यांचं कार्य शरीराच्या सर्व अवयवांना आधार देणे, हालचालीस मदत करणे आणि अवयवांचे संरक्षण करणे. आणि शेवटची संयोजी ऊती आहे स्नायूरज्जू. सांध्याच्या ठिकाणी असतात या. स्नायूरज्जू हे तंतुमय, मजबूत आणि कमी लवचिक असतात. मात्र अस्थिबंध अतिशय लवचिक आणि मजबूत असतात. स्नायूरज्जू स्नायूंना हाडांशी जोडण्याचं काम करतात आणि अस्थिबंध दोन हाडे जोडण्याचं काम करत असतात. या पद्धतीने या संयोजी ऊती आहेत. पुढचा प्रकार आहे ऊतींचा स्नायू ऊती.
बघा, आपला हात जो आहे तो कोपऱ्यातून वळतो. मग त्यावेळेस जर आपण दंडाच्या आणि आपल्या खालील हाताच्या खालील स्नायूंचे जर निरीक्षण केले तर बघा त्यावेळी आपल्याला स्नायूंचे आकुंचन आणि शिथिलीकरण झालेले जाणवते. हे आकुंचन शिथिलीकरण ज्यांच्यामुळे होते त्या विशिष्ट प्रकारच्या संकोची प्रथिनांपासून स्नायूतंतू व स्नायू ऊती बनतात. स्नायू ऊती या स्नायूतंतूंच्या लांबट पेशीपासून बनलेल्या असतात. या पेशीतील संकोची प्रथिनांच्या आकुंचन व शिथिलीकरणामुळे स्नायूंची हालचाल होत असते. बघा, आता स्नायू ऊतींचे प्रकार आपण बघूया. पट्टकी स्नायू, अपट्टकी स्नायू आणि हृदय स्नायू. आधी आपण पट्टकी आणि अपट्टकी स्नायूंबद्दल माहिती बघूया. पट्टकी स्नायूंमधील पेशी या लांबट असतात, दंडगोलाकार असतात, अशाखीय असतात आणि बहुकेंद्रकी असतात. तर अपट्टकी स्नायूंमधील पेशी ज्या असतात त्या दोन्ही टोकांना निमुळत्या होत गेलेल्या असतात, लहान असतात, अशाखीय असतात आणि एककेंद्रकी असतात. पट्टकी स्नायूंचं स्वरूप, या स्नायूंवर गडद व फिके पट्टे असतात, म्हणून यांना पट्टकी स्नायू म्हणतो आपण. हाडांना जोडलेले असल्यामुळे यांना कंकाल स्नायू असे सुद्धा म्हणतात. या स्नायूंची हालचाल आपल्या इच्छेनुसार होते, म्हणून यांना ऐच्छिक स्नायू असे सुद्धा म्हणतात. तर अपट्टकी स्नायू हे गडद व फिके पट्टे त्यांच्यावरती नसतात, हाडांना जोडलेले पण नसतात. या स्नायूंच्या हालचालींवर आपले नियंत्रण नसते, म्हणून यांना अनैच्छिक स्नायू असे सुद्धा म्हणतात. अन्ननलिका आणि रक्तवाहिन्यांमध्ये या पद्धतीचे स्नायू असतात. पट्टकी स्नायूंचं कार्य काय आहे बघा. पट्टकी स्नायू आपल्या ऐच्छिक अवयवांमध्ये असतात. उदाहरणार्थ बघा, हातपाय हलवणे, धावणे, बोलणे या हालचाली घडवून आणणारे स्नायू हे पट्टकी स्नायू असतात. अपट्टकी स्नायू म्हणजेच आपल्या पापण्यांची उघडझाप, पचनमार्गातून अन्नाचा प्रवास, रक्तवाहिन्यांचे आकुंचन, शिथिलीकरण घडवणारे हे स्नायू असतात. फरक स्पष्ट करामध्ये तुम्हाला हा प्रश्न येऊ शकतो, पट्टकी स्नायू आणि अपट्टकी स्नायू. त्यानंतर तिसरा प्रकार आहे हृदय स्नायू. बघा, हे दंडगोलाकार असतात, शाखीय असतात आणि एककेंद्रकी पेशींचे बनलेले असतात. यांचं स्वरूप, या स्नायूंवर गडद व फिके पट्टे आढळतात. हृदय या स्नायूंनी बनलेले असतं. या स्नायूंच्या हालचालीवर आपले नियंत्रण नसते. लयबद्ध पद्धतीने आकुंचन व शिथिलीकरण त्याचे होत असते. आणि हृदय स्नायूचं काम काय आहे तर हृदयाचे आकुंचन व शिथिलीकरण घडवून आणणे. हे स्नायू ऊतीचे तीन प्रकार आहे, पट्टकी स्नायू, अपट्टकी स्नायू आणि हृदय स्नायू.
त्यानंतर चौथा प्रकार आहे चेता ऊती. बघा, आता आपल्याला स्पर्श, ध्वनी, वास, रंग या इतर काही उद्दीपनांना प्रतिसाद देणे शरीरातील चेताऊतींमुळे शक्य होत असते. उद्दीपित होणे व ते उद्दीपन वेगाने शरीराच्या एका भागाकडून दुसऱ्या भागाकडे नेणे यासाठी चेताऊतीच्या पेशी विशिष्ट प्रकारे बनलेल्या असतात. आपण चेताऊतीची माहिती मागील प्रकरणात सुद्धा घेतलेली आहे. प्रत्येक चेतापेशीचा पेशिकाय हा मुख्य भाग असतो. त्यामध्ये केंद्रक व पेशीद्रव्य असते. पेशिकायेतून अनेक आखूड तंतू निघालेले असतात, त्यांना वृक्षिका असे म्हणतात. एक तंतू मात्र खूप लांब असतो, त्याला अक्षतंतू असे म्हणतात. एका चेतापेशीची लांबी 1 मीटरपर्यंत सुद्धा असू शकते. अनेक चेतातंतू संयोजी ऊतीद्वारे जोडले जाऊन चेता बनते. मेंदू, मेरुरज्जू व शरीरभर पसरलेले चेतांचे जाळे या ठिकाणी चेताऊती आढळतात. चेताऊती व स्नायूऊती यांच्या कार्यात्मक संयोगामुळे बहुसंख्य प्राण्यांमध्ये चेतनेस प्रतिसाद देण्याची क्रिया घडते. याचाही आपण अभ्यास केलेला आहे. प्रतिक्षिप्त क्रियासुद्धा आपण अभ्यासलेली आहे. या भागावर आधारित स्वाध्याय आपण बघूया. प्रश्न पहिला, खालील प्रत्येक विधान चूक आहे. या विधानातील एक किंवा दोन शब्द बदलून ती बरोबर करून लिहा. 1, श्वसन मार्गामध्ये सरल पट्टकी अभिस्तर ऊती असते. दुसरं, वृक्कांमध्ये ग्रंथिमय अभिस्तर ऊती असतात. आणि तिसरं आहे, पट्टकी स्नायूंना अनैच्छिक स्नायू असेही म्हणतात. या तीनही विधानांमधले काही शब्द चुकीचे आहेत, ते तुम्ही बरोबर करायचे आहेत आणि वाक्य पुन्हा लिहायचे आहेत. पुढचा प्रश्न, खालील ऊतींची नावे लिहा. तोंडाच्या आतील स्तरातील ऊती आणि स्नायू व अस्थि यांना जोडणारी ऊती. प्रश्न तिसरा आहे, फरक स्पष्ट करा, पट्टकी स्नायू व अपट्टकी स्नायू. या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्ही वहीमध्ये व्यवस्थित लिहून घ्यायची आहेत.